नमस्कार. अ, आपल्या सर्व सभासदांसाठी अ, आपला पुनर्विकासाचा आढावा, त्या संदर्भातले काही विषयांवर आपण आज इथे अपडेट देतो. आपल्यासोबत संस्थेचे अध्यक्ष बनेसाहेब देखील आहेत. तर बनेसाहेब, काही विषय आहेत अ, त्यावर मला वाटतं आपण सभासदांना अपडेट द्यावं. तर प्राथमिकता आपण जे लोकांचे भाड्याचे चेक होते त्या संदर्भातला जो विषय आहे आणि जे राहिलेले लोकांचे रेंटचे चेक आहेत त्या संदर्भात आपण थोडंसं बोलू.
होय, आपण <clears throat> अठ्ठावीस सप्टेंबरला हे थकीत घरभाड्याचे चेक द्यायला सुरुवात केली होती. महिना होऊन गेलेला आहे. ऑलमोस्ट सर्व सभासदांनी आपल्या घरभाड्याचे चेक घेऊन आलेले आहेत. काही एक दहा पंधरा लोक अजून राहिलेले आहेत, त्यांच्यापर्यंत अनेक वेळा माहिती जाऊन सुद्धा त्यांनी ते चेक कलेक्ट केलेले नाही आहेत. त्यांना एक विनंती आहे की पुढच्या पाच ते सहा दिवसामध्ये ती येऊन कलेक्ट करावे, अन्यथा ते पुन्हा विकासाकडे परत पाठवले जातील. भाडं मिळालं पाहिजे, भाडं मिळालं पाहिजे असे लोकांची मागणी होती आणि आता तेच लोक भाडं घ्यायला आलेले नाहीत, ही आश्चर्याची गोष्ट आहे. दुसरं <clears throat> की हे भाडं आपल्याला जे डेव्हलपरकडून मिळालेलं आहे ते आपल्याला आपल्याला माहिती आहे की थकीत घरभाड्याचे दहा टक्के <clears throat> आणि ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हे करंट महिन्याचं क्वार्टरचं आपल्याला भाडं मिळालेलं आहे. हे भाडं आपल्या सोसायटीच्या रेकॉर्डप्रमाणे डेव्हलपरने आपल्याला दिलेलं आहे, पण आम्ही अगोदरच अश्युअर केल्याप्रमाणे आपला जो रेकॉर्ड प्रत्येक सभासदाचा रेकॉर्ड आहे तो तपासून बघितला जाईल आणि त्याप्रमाणे पुढची जी भाडी येतील त्याच्यामध्ये ते दुरुस्ती केली जाईल. कोणाचं कमी असेल, जास्त असेल ते आपण संपूर्ण प्रत्येक सभासद तपासून बघणार आहोत. पण आता सध्या आपण त्याच्यामध्ये विलंब होऊ नये म्हणून आपल्या सोसायटीकडे जे अवेलेबल रेकॉर्ड आहे त्याप्रमाणे आपण ते भाडं दिलेलं आहे. तर ज्यांचे रेंटचे चेक बाकी आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी येऊन कलेक्ट करावे.
त्यानंतर अनेक अशा गोष्टी पसरलेल्या आहेत की प्रोजेक्टवर काय होत नाही आहे, साईटवर काही कामं होत नाही आहे. तर मला असं वाटतं की सेल्स ऑफिसच्याबद्दल डिमॉलिशन आणि ई एफची जी आपली जी बिल्डिंगचं ऑब्जेक्शन आपण घेतलेलं.
हो, ते आता ते प्रत्यक्ष आपल्याला दिसतंय. ॲक्मे बोलार्ड <clears throat> जे मार्केटिंग ऑफिस आहे ते मला वाटतं पूर्णतः डिमॉलिश झालेलं आहे आणि ई एफ विंग जे आपल्याला मंजूर नव्हतं जे कन्स्ट्रक्शन ते डिमॉलिश व्हायला पण सुरुवात झालेलं आहे. ते टेक्निकल काही कामं असतात त्या पद्धतीने, कारण ते मायवान मायवानची बांधकाम होतं, ते ज्या पद्धतीने डिमॉलिश व्हायला पाहिजे किंवा त्या कॉन्ट्रॅक्टर किंवा टेक्निकल टीम असेल त्यांनी त्या पद्धतीने कामाला सुरुवात केलेलं, पण डिमॉलिशन सुरू आहे <clears throat> आणि ठरल्याप्रमाणे सगळी कामं होत आहेत. त्या सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला तो जे ई एफचं काम होतं जे आपल्याला डे वनपासून आपला जो इश्यू होता ते आपण आता प्रत्यक्षात ते डिमॉलिश होताना दिसतंय. कामाला सुरुवात आहे, साईटवरती इक्विपमेंट आलेले आहेत, त्यामुळे हे सगळं होणार आहे.
त्याच प्रकारे सेलची जी लोकं आहेत त्यांनी देखील त्यांची देखील विकासकासोबत मीटिंग झाली आहे आणि या आज या अधिकृत पद्धतीने मंत्राने या प्रोजेक्टला एक नाव देखील दिलेलं आहे.
हो, त्या मंत्राचे एक प्रोफेशनल म्हणजे कामाची पद्धत आहे, त्यांना प्रायोरिटी कुठली द्यायची त्या पद्धतीने ते कॉस्ट इफेक्टिव्ह सगळी कामं करतायत आणि त्यातलाच एक भाग म्हणून त्यांचे ॲक्मे बोलार्ड जो त्यांचा ब्रँड होता ॲक्मेचा, त्याचं आता नाव त्यांनी मंत्रा मार्क्युस म्हणून केलेलं आहे.
मार्क्युस.
सेलच्या लोकांची एक मीटिंग झालेली आहे आणि पुढे हा आपला संपूर्ण प्रोजेक्ट जो हा प्रकल्प आहे तो मंत्रा मार्क्युस म्हणून मुंबईतला पहिला प्रोजेक्ट जो लँडमार्क ठरणार आहे तो असा प्रोजेक्ट होणार आहे.
त्याचप्रकारे ए बी सी ते लिंक शेअर करतो मी.
आणि हे तुम्ही यूट्यूबवरती बघू शकता. मंत्रा मार्केस लिंक आप कमलेश तू शेअर कर, ते तुम्ही ते ते पाहू शकता.
त्याचप्रकारे ए बी सी विंगचे जे सभासद आहेत त्यांचे काही शंका आहेत की आपलं आपलं काम कधी सुरू होणार. त्याचप्रकारे खूप सभासद मेंटेनन्स भरत नाही आहेत आणि त्याचप्रकारे एक मेसेज फ्लोट होतो आहे की जे ओल्ड ॲसेट टॅक्स आहेत त्याच्या संदर्भातला एक मेसेज ग्रुपमध्ये फ्लोट होतो आहे, ज्या चुकीच्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचतो आहे. तर मला वाटतं त्याबद्दल पण आपण बोलावं.
नाही, आता बरोबर आहे. ए बी सीच्या लोकांची आपण पहिल्यापासून प्रायोरिटी ठरवलेली आहे. मेंटेनन्स आपल्याला भरायला लागेल हे आपण ठरवलेलं आहे, पण त्याच पद्धतीने आपण एक सहा सात करोड ए बी सी विंगसाठी खर्च करणार आहोत. ते ज्यावेळी सेल्स त्याचे जे एक्झिस्टिंग सेल्सची जी बिल्डिंग आहे त्यांची ती कामं चालू होतील. त्या एकाच एजन्सीकडून एकाच कॉन्ट्रॅक्टरकडून आपली कामं चालू होणार आहे, त्या पद्धतीने होणार आहे. आपलं जोपर्यंत प्लॉट खाली होत नाही, संपूर्ण प्लॉट खाली आणि त्याची सगळी यंत्रणा या प्लॉटवर येईल, त्यांचं ऑफिस येईल, सगळं काय होईल आणि त्या पद्धतीने आपल्या कामाला प्रायोरिटीप्रमाणे ते कामं होणार आहेत. मेंटेनन्स आपल्याला भरायचं ते आपण ठरलेलं आहे. काही लोक अजून भरत नाही, पण एक एक समाधानाची गोष्ट म्हणजे ज्यांचे जास्त थकीत होतं, लाखाने थकीत होतं, असे चार पाच मेंबरनी स्वतः येऊन ती रक्कम भरली. काही लोकांनी पार्शल भरले, पन्नास पन्नास हजार भरले, पण पाच सहा लोकांनी ती अमाऊंट जमा केलेली आहे. आणि आपण जनरल बॉडीमध्ये ठरवल्याप्रमाणे ज्यांनी अजिबात भरलेले नाहीत किंवा किरकोळ पाच दहा हजार बसून भरून नंतर थांबवलेलं आहे, यांच्यावरती रिकव्हरीची प्रोसेस जी आहे ती चालू होणार आहे. आतापर्यंत मध्ये ते दिवाळीचा सण होता, त्या गोष्टीसाठी मीटिंग झाल्यानंतर मी आम्ही ते म्हटलं आता राहू दे, आपण दिवाळीनंतर ते, पण हे करणं भाग आहे आणि ते आम्ही करणार आहोत. ते काही दिवसामध्ये त्या लोकांना नोटीस येतील आणि मग त्या सगळ्या प्रक्रियेचा भाग त्याच्यामध्ये ते रिकव्हरी होईल, त्याच्या मग लीगल चार्जेस रिकव्हरी होईल, सगळं होईल आणि ते थांबणार नाही. काही लोकांना समजून सांगितल्यानंतर ते समजलं आणि त्याने येऊन रेंट भरतायत, मेंटेनन्स भर सॉरी मेंटेनन्स भरतायत. मेंटेनन्सशिवाय सुखसुविधा मिळणं अशक्य आहे. आणि काही लोकांची शंका आहे किती जमा होतात, किती खर्च होत आहेत. आपण बॅ बॅलन्स शीटमध्ये दाखवलेलं आहे, पण त्याच्यासाठी आणखी स्पष्टता असेल तर एक दोन चार दिवसामध्ये मी माझ्या टीमला सांगेल, बाबा आतापर्यंत किती जमा झाले, किती खर्च झाले, किती येणं बाकी आहे. इत्यंभूत सगळा व्यवहार हा चेकने आहे. बँक अकाउंटमध्ये पैसे होतात, पेमेंट चेकने होतं, त्यामुळे तिथे कुठेही डिस्क् काही कुठली डिस्क्रिपन्सी असायची शक्यता नाही. तुमच्या समाधानासारखी आपण ते सगळं देऊ. दुसरं गोष्ट राहिली आपलं पी ट्रिपल एक आपली प्रायोरिटी आहे. सध्या आम्ही प्रोसेसमध्ये आपला सप्लिमेंटरी ॲग्रीमेंटसाठी D O A sorry P O A ह्या दोन डॉक्युमेंट्स एक्झिक्यूट करायचे आहेत. हे ती प्रोसेसमध्ये आहेत, त्याचा ड्राफ्ट ऑलरेडी आपल्या वकिलांनी पाहिलेला आहे, त्याचा रिव्ह्यू होईल आणि ते एक्झिक्यूट झाल्यानंतर पी ट्रिपल ए त्याचा एक ड्राफ्ट आपल्याला रिव्ह्यू करता त्याची आपण जनरल बॉडीमध्ये मंजुरी घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने ही कामं आपण वेळ लागतो पण ती प्रोसेसचा भाग आहे, कारण आपल्याला अनेक बाकीच्या गोष्टी साईड बाय चालू आहेत. तर ही प्रायोरिटी आहे. एम जी एलची पाईपलाईन आहे, त्याच्या बाबतीमध्ये पण आपला एक प्लॅनच आहे, ते प्लॅनचा लेआउट बघून ते त्यांच्या त्या टीमशी पण आपण बिल्डरच्या लोकांना बिल्डरच्या त्या टेक्निकल टीमशी भेटून त्यांची एक मीटिंग करून आपण ते पण करणार आहोत. वे थोडा वेळ जातोय पण ही एक प्रोसेसचा भाग आहे.
ते असेसमेंट संदर्भातला एक जो मेसेज
दुसरा एक मेसेज आहे जो काहीतरी टॅक्सेस वगैरे, तो जे रिझोल्युशन प्लॅन आहे त्याच्यामध्ये मंत्राचे दोन हजार सतरापासून दोन हजार तेवीस या कालावधीमधले जे काय त्यांचे ड्यूज असतील, असेसमेंट ड्यूज असतील, म्हणजे त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे स्टॅच्युटरी इन्कम टॅक्स असेल, जी एस टी असेल, आणखी काय असेल, तर एकदा सेटलमेंट नवीन डेव्हलपरशी झाल्यानंतर त्यांनी एकदा कुठली गोष्ट ठरवली आणि कालांतराने मागचे काही ड्यूज निघाले तर ऑब्वियस तो त्या भरायची त्याची जबाबदारी नाही आणि अशा पद्धतीनेच असतं. राहिला विषय जी एस टी आणि इन्कम टॅक्स, आपला सोसायटीचा ॲज सच काही त्याच्यामध्ये विषय नाही, ती आपली लायबिलिटी नाही
आणि त्याचे पण लायबिलिटी आपल्यावर येणार नाही, ती आपल्या सोसायटीवर येणार, सोसायटीवर.
आणि त्याची पण लायबिलिटी आपल्या आपल्याला ते ना मंत्रावर येणार ना, कारण आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, सगळ्यांना माहीत असेल, आम्ही जे दहा वर्षापासून प्रेडिक्ट करत होतो हा ॲक्मे पुढे जाऊन डुबणार आहे, तो डुबलाच आणि आज देशातला सर्वात मोठा घोटाळा ॲक्मेने केलेला आहे. अशा प्रकारचे न्यूज मागच्या काही दिवसापासून पेपरमध्ये आहे, तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. आपण मोठ्या मोठ्या अडचणीतून बाहेर आलेलो आहे. वेळे अभाव म्हणजे त्यांच्यावरती जी कारवाई आता सुरू झाली आहे त्याच्या अगोदर आपण सगळं निस्तरून बाहेर आलो आहे, त्यामुळे आपण वाचलो आहे. तर ही त्याची लायबिलिटी उद्या काही येऊ शकते, उद्या सी बी आय आहे, त्याची इन्क्वायरी आहे, डी आर आहे, आणखी काय त्यांचे ड्यूज निघाले तर कोणी त्याला कोणी जबाबदार नाही, तर ॲक्मे जबाबदार आहे. ते त्याबद्दल निश्चिंत राहा, ते आपल्यावर राहणार नाही.
ठीक आहे,
राहिला आपला असेसमेंट टॅक्स, आपल्या प्रॉपर्टी टॅक्स, मी मागच्या मीटिंगमध्ये सांगितलं, आपल्याला ऑलरेडी बिल आलेलं आहे, ते कुणी आणून दिलं, कशासाठी आणून दिलं आपल्याला माहीत नाही. डायरेक्ट सोसायटीशी कोणी भेटलं नाही, सिक्युरिटी ठेवून कोणी निघून गेलेलं आहे. जेव्हा ऑफिशियल आपल्याकडे येईल त्या दिवशी आपण ते बघू. आपला असं स्टँड आहे की आपण अंडर डेव्हलप्ड आहोत, आपल्याला संपूर्ण ओ सी प्रोजेक्ट पूर्ण नाही झालेला, पूर्ण म्हणजे एकत्रित ओ सी मिळालेलं नाही, अशा काही ग्राउंडवरती आपल्याला ते डिस्प्यूट करता येईल आणि त्या पद्धतीने ते करू. पण सध्या आपल्याकडे दोन करोडच्या आसपासची लायबिलिटी असलेले ते वर्किंग, आता ते त्यांना कुणी पोचवलं ते मी ज जनरल बॉडीमध्ये बोललो, त्यांना कुणी माहिती पुरव प्रत्यक्षात त्याने इथे येऊन बी एम सीने असेस केलेलं नाही, कोणाचं मेजरमेंट घेतलेलं नाही, तर त्यांना डेटा कोणी पुरवला, काय केला हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे त्या गोष्टी आपल्या लक्षात आहेत. त्यामुळे ती लायबिलिटीसाठी आपल्याला काय करता येईल ते आपण कायदेशीरदृष्ट्या आपण ते तपासून बघू. ॲज सच आता आपल्यावरती ऑफिशियली त्यांच्याकडून सोसायटीच्या नावाने कोणतंही क्लेम किंवा बिल आलेलं नाही, कोणीतरी इकडे सोडून गेलं होतं, ते सुद्धा त्याचा इंटेन्शन काय होतं मला माहीत नाही, ती वेळ कोणती होती त्या पद्धतीने त्याच्यामध्ये आता मला जायचं नाही, कारण आपण खा खूप पुढे गेलेलो आहोत.
ठीक आहे. त्या आणि मला असं वाटतं की ए बी सीच्या खूपशा सभासदांना ही प्रक्रिया माहीत नसेल की जर आपण कोणताही कार्यक्रम जर करत असू या साईट म्हणजे प्रोजेक्ट साईटवर, तर कृपया सोसायटीला माहिती देणं हे गरजेचं आहे. तर जे सभासद कोणताही कार्यक्रम, कोणताही काही उपक्रम या ठिकाणी करत असतील तर कृपया सोसायटी ऑफिसला इंटिमेट करा. त्यानंतर
मला मी आणखी एक आवर्जून मला लोकांना सांगायचं आहे, ए बी सीच्या लोकांना, तुमच्या ए बी ए विंगमध्येच खाली सोसायटीचं ऑफिस आहे, तुमच्याकडे एवढ्या काही शंका आणि गैरसमज असतील तर मला शंका आहे की तुम्ही इथे ऑफिसमध्ये येऊन का स्पष्टीकरण करून घेत नाही.
ग्रुपवर बाहेरच्या बाहेर काय त्यांना मग ते विपर्यास होतो त्याच्यात. प्रत्येकाला जो जो माणूस ऐकतो किंवा वाचतो तो आपल्या पद्धतीने त्याचा निष्कर्ष काढतो आणि मोठा संभ्रम झाला. आता अनेक लोक मला मी ऑफिसमध्ये येताना वयस्कर लोक, जाणकार लोक मला भेटतात, म्हणे साहेब हे असं काय? अरे म्हटलं ऑफिस इथे तो दिवसातले चार पाच तास आम्ही इथे बसलेलो असतो, रात्री दहा वाजेपर्यंत बसलो असतो, लांब पण जायचं नाही. का परस्पर चर्चा करताय? आणि भाषा तुमची कशी असली पाहिजे, तुमचं तुम्ही लिहिता वाचता जे काय आहे ते कसं असायला पाहिजे. चार चौकात जातं का आपलं तुम्ही एन्जॉय करत असेल तर एन्जॉय करत राहा, त्याच्यातून प्रश्न सुटणार नाही किंवा सम तुमची जे तुम्हाला स्पष्टीकरण पाहिजे ते मिळणार नाही. पण आपसात असे चर्चा करून मेसेज पाठवून एन्जॉय करत असेल करत राहा.
त्याचप्रकारे मला असं वाटतं की आपण नाईंटी टू लोक जी जागेवर आहेत त्यांच्या जे खाली करण्याच्या प्रक्रियेमध्ये खूप चांगला प्रतिसाद आपल्याला जागेवरच्या लोकांनी दिला आहे, तर त्याबद्दल आपलं.
नक्कीच नक्की नक्कीच आपला सेटलमेंट डीडचा एक भाग आहे की आपल्याला जागेवर असलेल्या ब्याण्णव लोकांना दोन महिन्यामध्ये खाली, म्हणजे आपल्याला रेंट मिळाल्यापासून दोन महिन्याच्या मुदतीमध्ये ते खाली करून पाहिजे. प्रोजेक्ट सुरू होण्यासाठी सर्वात मोठा तो पॉईंट आहे आणि त्या पद्धतीने आपण लोकांना विनंती पत्र दिलेली आहेत. काही लोकांनी स्वीकारली, काही लोकांनी रिटर्न केली, काही लोकांना पोस्टाने पाठवलं, तेही रिफ्यूज केलेलं आहे. सगळं काय आनंद आहे. आम्ही कोणी नोटीस म्हणून पाठवली नव्हती. आमची एक अपेक्षा होती की आपण जनरल बॉडीमध्ये बोलल्यानंतर एक कंटी इंटिमेशन द्यावं आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. काही लोक एकेकोरपणा करून बसले, त्यांच्या काही गैरसमज आहेत किंवा त्यांच्या काही अपेक्षा आहेत, ते त्यांच्या पद्धतीने करत राहतील. पण एक चांगला हे आहे. दिवाळीतून आम्ही म्हटलं होतं की मागचे दहा बारा दिवस आपण घरं खाली करू नये, लोकांना दिवाळी साजरी करू दे, सणातून बाहेर येऊ दे, एन्जॉय करू दे आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या प्रक्रियेला आपण सुरुवात केलेली आहे. लोकांच्या अनेक अडचणी आहेत, घरं मिळत नाही आहेत, भाडं आहे, मोठं कुटुंब आहे, सगळं आम्हाला त्याची जाणीव आहे आणि त्या त्या पद्धतीने लोकांना एक आम्ही रिक्वेस्ट केली, तुम्ही ॲटलिस्ट एक टेंटेटिव्ह डेट आम्हाला द्या की तुम्ही खाली करायला ता तयार आहात आणि तुम्ही या तारखेला आसपास तुम्ही खाली करा, जेणेकरून आम्हाला विकासकांकडून तुमचा कॉर्पस फंड आणि रेंट चेक मागवायचं आहे आणि तुमचे ते डॉक्युमेंट्स आहेत एक्झिक्यूट करायचे आहे, ते सगळं आम्ही अरेंज करू शकतो. एक प्रोफेशनली आपल्याला म्हणजे कुठेही मध्ये त्याच्यामध्ये गडबड होता कामा नये, त्या पद्धतीने आपण चाललेला आहे. त्याला चांगला रिस्पॉन्स आहे. घरं खाली करायला सुरुवात झालेली आहे कालपासूनच घरं, आणि प्रत्येक अल्टरनेट डे आठवड्यातून अशी एक चालू राहणार आहे. लोकांना घरं मिळत आहेत, जरा भाड्याची कळ सोसावी लागते, अडचण आहे लोकांची, पण चांगला प्रतिसाद आहे. त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर एक मला म्हणजे आता आम्हाला मॅनेजमेंट कमिटीला एक भूमिका घ्यायला लागले की आपल्या ॲग्री सेटलमेंट डीडप्रमाणे ब्याण्णव लोक जोपर्यंत खाली होत नाहीत तोपर्यंत पुढचा जो रेंट आहे ड्यू होतोय तो लोकांना देणार नाही आहे. डेव्हलपरने आपल्याकडून मान्य करून घेतलेलं आहे आणि आपण ते मान्य केलं आहे. कारण त्या मी मागच्या जनरल बॉडीमध्ये सांगितल्याप्रमाणे काही लोकांनी आम्ही खाली करणार म्हणून अगोदरच जाहीर केलं, त्यामुळे तो प्रिकॉशन म्हणून त्याने ती कंडिशन ठेवली आणि ती आपण मान्य केलेली आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं की लोकांनी घरं खाली करायचे. आता आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न केले, फोन केले, लेटर दिलं, आपण मेसेज दिलेले आहेत.
आणि त्याला जर काही लोकांनी कुठे कुठे तक्रारी केल्या तर आम्हाला पंधरा टक्के पाहिजे, बँक गॅरंटी पाहिजे, जे विषय संपलेले आहेत ते नव्याने उकरून काढून त्याचा बाऊ करून काही लोक जर वेळ काढूपणा करत असतील तर आम्ही आता या निर्णयाप्रत आलेलो आहोत की हा प्रोजेक्ट आपला एका कायदेशीर पद्धतीने, एका प्रोसेसने पुढे गेलेला आहे आणि हे कायदेशीर प्रोसेसनेच पुढे जायचं आहे. त्यामुळे आम्ही आम्ही आमची इच्छा खूप आहे की इथे पूर्वीसारखी परिस्थिती उद्भवू नये, नाईंटी फाय होऊ नये, लोकांना घरं खाली करायला लावू नयेत, लिटिगेशनमध्ये नको, अशा सगळ्या पद्धतीने आम्ही आता विचार केला होता, पण काही लोकांचा रिस्पॉन्स नाही. त्यामुळे प्रोजेक्ट हा प्रकल्प पूर्ण होण्याच्या दृष्टीने, लोकांना वेळेवर भाडं मिळण्याच्या दृष्टीने आपल्याला पुढची कायदेशीर प्रोसेस करावी लागणार आहे आणि त्याचा निर्णय आज आम्ही मॅनेजमेंट कमिटीमध्ये घेतलेला आहे. पुढील पाच दिवसामध्ये ज्या लोकांनी ऑलरेडी आम्हाला रायटिंगमध्ये कन्फर्मेशन दिले की आम्ही या तारखेला आसपास खाली करणार आहोत, काही लोकांनी वर्बली करून सांगितलंय, ज्यांना त्या लोकांना विनंती आहे की तुम्ही ऑफिसमध्ये येऊन तुम्ही रायटिंगमध्ये एक डेट, आसपासची डेट, एक्झॅक्ट डेट होऊ शकत नाही मला माहिती आहे, त्या आसपासची डेट एक तुम्ही आपल्या सोसायटीला द्यायची आहे. पुढच्या पाच दिवसानंतर ज्यांचं कन्फर्मेशन आमच्याकडे नाही ते लोक विरोधात आहेत किंवा त्यांनी घर खाली करायचं नाही असं समजून जी काय म्हाडा ॲक्ट असेल, आणखी काय असेल, हायकोर्ट असेल, कुठल्याही कायदेशीर प्रक्रिया जी असेल जी सूट होते त्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये आम्ही जाणार, कारण आम्हाला हा प्रोजेक्ट करायचा आहे. त्रस्त झालेल्या मागच्या चार वर्षामध्ये भाड्याशिवाय त्रस्त झालेले लोक, घराबाहेर एक मागच्या दहा बारा वर्षापासून असलेल्या लोकांसाठी हितासाठी कठोर निर्णय घ्यायला लागतील आणि ते चौफेर असतील. म्हणजे एकच कारवाई काहीतरी करू असं नाही, जे जे काही करायला लागेल ते आपण करणार आहोत. त्याच्यात आणखी एक ट्विस्ट आहे, जे लोक खरोखर खाली करायला तयार आहेत त्यांना आणि मनापासून करायला तयार, पण त्यांच्या काही अडचणी आहेत किंवा ते इथपर्यंत पोहोचू शकले नाहीत, त्यांना जर नोटीस गेली आणि त्यांनी येऊन इथे आपल्याला खाली करतो म्हणून सांगितलं की मी वर्बली बोललं सुद्धा असेल, फोन करून कोणाला सांगितलं असेल की मी खाली करणार आहे, त्यांना चुकी गेले, त्यांनी ते गैरसमज करू नये, वाईट वाटून घेऊ नये की ती नोटीस तुमच्यासाठी नाही, ती आपण विड्रॉ ऑटोमॅटिक होते. ज्या दिवशी तुम्ही खाली करायचं म्हणता त्या दिवशी ऑटोमॅटिक विड्रॉ होते. पण जे नाही करणार आहेत त्यांच्यासाठी वेळ आणखी पुढे जाऊ नये त्यासाठी आम्ही एक कायदेशीर प्रक्रिया म्हणून इनिशिएटिव्ह घेऊन ती कारवाई होणार आणि ते घर खाली करून आपण घेणार. मग त्याच्यामध्ये जे काय भोगायला लागेल, माझी नेहमी भूमिका असते, ज्यावेळी डिस्प्यूट होतो ते दोघांनाही भोगायला लागतं, ज्याला कोणाच्या अगेन्स्टमध्ये जातं त्याला ते भोग भोगायला लागतात. आमच्या विरोधात गेलं, आम्ही भोगले, आम्ही आमच्यावरती नाईंटी फायची कारवाई झाली आहे, आम्हाला आम्ही पाहिलं ते सगळं. तर हे होऊनही आमची अपेक्षा, अजूनही आम्ही तुम्हाला विनंती करतोय की पुढच्या पाच दिवसामध्ये पाच नोव्हेंबरपर्यंत तुम्ही येऊन आता तिकडे पंधरा टक्के आणि बँक गॅरंटी अमुक तमुक काही होणार नाही, जसं ठरलं त्याप्रमाणेच आपल्याला घरं खाली करायचे आहेत. या अटीवरती, या कंडिशनवरती येऊन आपण इथे कळवायचं आहे, अन्यथा कारवाई होणार आहे.
आणि दोन महत्त्वाच्या गोष्टी बने साहेब, की आपण ज्या दिवशी पूर्ण प्लॉट खाली करून देऊ त्याच्या थर्टी सिक्स मंथ्समध्ये आपल्याला पजेशन मिळणार, हा देखील एक महत्त्वाचा विषय हा वारंवार तुम्ही सांगितलेला आहात.
नाही, हे ठरलेलंच आहे. प्रत्येक गोष्ट ही ठरलेली आहे, लिखित आहे, कोर्टामध्ये आहे, त्यामुळे त्याप्रमाणेच ती फॉलो करा.
हां.
त्याच्यामध्ये कुठेही आता डिव्हिएशन होणार नाही.
न- आणि दुसरी गोष्ट, आजच्या डेटला आपल्या आजूबाजूला एक इन्सिडेंट ऑलरेडी झालेला आहे. प्रोजेक्टवर काम चालू असताना एक इंजरी झाली, ती मुलगी एक्सपायर झाली. त्याच्यानंतर आज खूप अनेक अडचणी आहेत.
म्हणून मी कमलेश मी असं बोललो की चौफेर कारवाई होईल. प्रोजेक्टच्या साईटवरती तुम्ही राहू शकत नाही. सुरत तुमच्या आज भाडोत्री आहेत म्हणून काही लोक भाडोत्री आहे म्हणून राहतो. भाडं उद्या जर साईटवरची घरं तुटली आणि प्रोजेक्ट सुरू झाला, त्या भाडोत्र्याला राहता येईल का? आणि तो त्या घाणीमध्ये ज्याची ड्रेनेज आता उद्ध्वस्त झाली आहेत, पाण्याची प्रॉब्लेम आहेत, धूळ आहे, माती आहे, अमुक तमुक आहे आणि रिस्क त्या भाडोत्र्याच्या पण जीविताचे आणि मालमत्तेचे आणि ते पण रिस्क आहे ना, ते सगळं भाडोत्री राहणार आहेत का हा पण विचार त्यांनाही आम्हाला खाली करायला लागेल. पण ही हीच म्हणूनच मी म्हटलं चौफेर जे काय करायला लागेल या लोकांना तिथून घरं खाली करण्यासाठी जे काय करायला लागेल त्या सगळे ऑप्शन आपल्याकडे आहेत आणि त्या त्या पद्धतीने केलं जाईल. कुठल्याही सूड भावनेने रोष ठेवून तुम्ही नाकारताय म्हणून नाही, हा कायद्याचा भाग आहे, या प्रोसेसचा भाग आहे. ती आम्हाला डोळे झाकून आम्ही एका पर्टिक्युलर माणसावरती करायची अशातला भाग नाही. जे जे लोक नाही समा मान्य करत त्यांना ते दाखवायला लागेल, कारण ही कारवाई अगोदर झालेली आहे. म्हाडाने घर स्वतःहून घरं खाली करून घेतलेलं आहे आणि माननीय उच्च न्यायालयाची जी ऑर्डर आहे त्यांनी ही खाली करण्याची पद्धत तेव्हा नाईन्टी फाय ए आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेलं आहे. त्यामुळे आता त्याच्यापासून कोणालाही सुटका ना, म्हाडाला सुटका आहे ना आम्हालाही सुटका आहे, तुम्हाला सुटका आहे, हे होणारच ओघाने. फक्त तुमच्याकडे एक ऑप्शन आहे की सोसायटीला सहकार्य करायचं, सोसायटीला म्हणण्यापेक्षा आपणच आपणाला सहकार्य करायचं आणि हा प्रोजेक्ट पुढे न्यायचा.
आणि सोसायटी ऑफिसमधून तुम्हाला कॉल येतील तर तुम्ही सहकार्य करा त्यांना. तुम्हाला काही अजून अ, काही अजून काही शंका असतील तर तुम्ही ऑफिसमध्ये येऊन आमच्याशी बोलू शकता. आणि अजून एक विषय बनीसाहेब, एक मेसेज वारंवार लोकांमध्ये चुकीच्या पद्धतीने असं पसरवलं जात आहेत. आता हे कोण अर्धवटराव आहेत मला माहीत नाहीत, पण त्यांचं असं म्हणणं आहे की प्रोजेक्टवर इन्क्वायरी आम्ही लावलेली आहे, म्हाडाकडून ॲक्शन सुरू आहे, का प्रोजेक्ट पुढे जाणार नाही, आता जे काम चाललंय काहीच काम सुरू नाही आहे, असे काही लोक चुकीच्या पद्धतीने मेसेज पाठवत आहेत.
नाही, चुकीचे असे कोणी लोक नाही, हे आपले कमिटी सदस्य आहेत श्रीकांत चव्हाण किंवा आपण ज्यांना किरण चव्हाण म्हणून ओळखतो, ते घरोघरी जाऊन लोकांना या अशा पद्धतीची माहिती देत आहेत. कालच त्यांनी असा एक मेसेज पाठवला की संस्थेविरोधात उपनिबंधक म्हाडा चौकशी आहे, विकासक नेमणूक करार प्रक्रिया चुकीची आहे, म्हाडाचे उपाध्यक्ष बोरीकर संजीव जयस्वाल बोरीकर साहेब आणि काय सानप साहेब यांनी सांगितलं की बिल्डरकडून आम्हाला काही पत्र आलेलं नाही, एन सी एल टी न्यायालयात विविध तक्रारी आहेत. या माणसाला आमच्या कमिटी मेंबर आहे, आमचा सहकारी आहे, त्याला खरं तर एक गोष्ट कळत नाही की असे मेसेज देताना त्याच्यामध्ये काही तर ते असावं आहे. ज्यावेळी चौकशी सुरू असते तर ज्याच्या विरोधात किंवा बिल्डरच्या विरोधात असतील किंवा कमिटीच्या संस्थेच्या विरोधात तक्रारी असतील, जी पार्टी असते त्यांना ते इंटिमेशन असतं, त्यांना नोटीस जाते, त्यांना बोलवलं जातं. अशा पद्धतीचं कुठलीही तक्रार, पत्र, नोटीस आम्हाला कुणीही दिलेलं नाही, कुणीही बोलवलेलं नाही. राहिला विषय एन सी एल टीचा, तर एन सी एल टीमध्ये कुठल्या तक्रारी होतात हे तर पहिलं समजून घेतलं पाहिजे. एन सी एल टीमध्ये तुम्ही जाऊ शकता का?
एन सी एल टीची तुमच्यासाठी कोर्ट आहे का? आणि मुळात जर एन सी एल टीला चॅलेंज करायचं तर तुम्हाला ते ॲपिलेटला दिल्लीला जायला लागेल. तर ह्या अशा प्रकारच्या कुठल्या चौकशा तक्रारी काही झालेल्या नाही. ज्या तक्रारी सभासदांनी एक पत्र दिलं ते दहा लोकांना तुम्ही कॉपी केलं आहे, त्याने कोणी कारवाई करायची आहे, त्याला काही तथ्य आहे का, किती लोक आहेत, त्याच्यात सह्या किती जणांच्या आहेत, त्याच्यात सभासद किती आहेत, हा सगळा चौकशीचा भाग आहे. चौकशी हो होणार आहे, म्हाडा चौकशी नक्की करेल, पण ते कुठल्या गोष्टीची करेल ते येणाऱ्या काळामध्ये कळेल. सोसायटीने जेव्हा ह्या एन सी एल टीमधून हा मागच्या एक वर्षाचा ज्या प्रक्रियेमधून हा भाग जर डेव्हलपर आलेला आहे, त्यांनी पण अठरा लोकांशी कॉम्पिटिशन केली, टिकून राहिला त्या प्रोसेसमध्ये, त्यांनी पण सगळे अभ्यास केलेला आहे. आर पीने त्यांच्या ड्यू डिलिजन्स केलं, त्यांच्या सी ओ सीने ड्यू डिलिजन्स केलं. आजच्या तारखेला सुद्धा मॉनिटरिंग कमिटी आहे सी ओ सीची, त्या प्रोजेक्टवरती लक्ष देऊन आहे, त्याच्या ज्याच्यामध्ये एच डी एफ सी सुद्धा आहे. तर हे सगळी प्रक्रिया ही फुलप्रूफ प्रक्रिया झाली. म्हणून नुसतं कोर्टात तक्रारी आहे, इकडे तक्रारी आहे, त्याने काही होत नाही. आणि किती टक्के लोकांच्या तक्रारी आहे, दोन टक्के, तीन टक्के. जेव्हा मेजॉरिटीने एखादा निर्णय घेतलेला असता तर दोन तीन टक्के. आणि मी म्हणतो तक्रारी चौकशी करा, जा ना कुठे स्टे मिळत असेल, कुठे काय होत असेल तर करून बघा कशा. आणि तुम्ही जर तुमच्यामध्ये तेवढी हिंमत आहे तर स्वतः करा. दु दुसऱ्या लोकांना चार चार वेळा बंबार्डिंग त्याच्या दारात जाऊन त्यांना मेसेज टाकून काय पॉईंट आहे? अरे कुणीतरी करा ना, इनिशिएटिव्ह घ्या. अरे काल मी एका एका बहादर माणसाने मोठा शेअर दिलाय, एक मेसेज टाकला आणि एका मिनिटामध्ये डिलीट केला. एवढा हिंमतवान माणूस. आणि हे म्हणणारा मी लढतो. अरे लढा, कशासाठी? सत्यासाठी लढा, लोडा लोकांसाठी लढा. आम्ही संघर्ष केला, आम्ही कोणाच्या घरी जाऊन बोलवायचं नाही. आम्ही एक मेसेज दिला तर लोक सगळे जमा व्हायचे. तुम्हाला घरोघरी जायला लागतं आणि तुम्हाला कोणी उभं करत नाही आहे. तुम्ही स्वार्थासाठी जर हे सगळं करत असाल त्याचे परिणाम लोक बघायला लागते.
आणि मला असं वाटतं
कारण लोकांची हाल तुम्ही करत असाल, ह्या प्रोजेक्टला कुठेतरी गालबोट लागण्याचा प्रयत्न केला कोणाच्या जीवावरती, ते शक्य नाही आहे. कुणी तुम्ही बाकी सगळं करू शकता, कोर्टाला डायरेक्शन कोणी देऊ शकत नाहीत. आणि कोर्टामध्ये ऑलरेडी या प्रोजेक्टबद्दल निर्णय झालेला आहे आणि त्या ऑर्डर आहेत ऑलरेडी. त्यामुळे लोकांची गफलत करू नका.
आणि की
असेल तुमच्याकडे काही तथ्य, जा ना कोर्टामध्ये, कुठला जायचे करा ना चौकशीला, आम्हाला बोलवतील, आम्ही आमची बाजू मांडू. लोकांनी निर्णय केलेला आहे, लोकांना उगाच आणखी त्रास देऊ नका. आणि जे काय असेल ते आपण त्याच्यावरती करूया. आणि किरण चव्हाण किंवा काय श्रीकांत चव्हाण हे कमिटी मेंबर असतील, त्यांची भूमिकाही त्यांची वैयक्तिक आहे, त्याचा कमिटीशी काही संबंध नाही. कमिटी ही लोकांबरोबर आहे. आणि जे जनरल बॉडीमध्ये दाखवलं, जे सेटलमेंट डीडमध्ये दाखवलं आणि जे वेळोवेळी बोललं गेलं, जे लिहिलेलं आहे, तीच आमची भूमिका आहे आणि तेच आपलं धोरण आहे.
जनरल बॉडीमध्ये आणि मला असं वाटतं आज ते व्हिडिओज देखील आपण टाकू जे साईटवर साईट ऑफिस सोडलं गेलं आहे आणि त्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत, तर नक्कीच त्याचे देखील आपण व्हिडिओज आज सगळ्या ग्रुपवर पाठवू.
जग
आणि आज देखील मी
Kamlesh, व्हिडिओ आपण टाकूच. या जोगेश्वरीमध्ये नाही, या मुंबईमध्ये मजासवाडी सर्वोदयनगरचा प्रोजेक्ट मंत्राने घेतला आणि त्याचं काम चालू झालं आहे. लोकांना घरभाडं मिळालेलं आहे, साईटवरती काम चालू झालं आहे, लोकांना दुनियेभर कळलं. आपल्या लोकांना माहीत नाही का? इथे आपण येणार जाता रस्ता आहे, तिथे काम चालू आहे, लोक घरं खाली करतायत, लोकांना घर चेक मिळाले, चेक घ्यायला इथे लोकांनी गर्दी केली होती, मेसेज आहेत, हे सगळं ज जगजाहीर आहे. त्यामुळे हा प्रोजेक्ट सुरू झालेला आहे आणि तो त्या मुदतीमध्ये होणार. फक्त लोकांचं पुन्हा मी एकदा सर्वांना विनंती, कोणाबद्दल राग रो रोष नाही. तुम्ही तुमच्या काही अडचणी असू शकतील, पण कुणीतरी दोन चार जणांच्या स्वार्थापोटी तुम्ही त्यांचे बळी पडू नका, एवढीच एक विनंती आहे.
चालेल. आणि तुम्हाला कोणाला काही शंका असतील तुम्ही सोसायटी ऑफिसमध्ये येऊ शकता किंवा पदाधिकाऱ्यांना कॉल करा आणि नक्कीच माहिती घ्या. अ, हीच ऑफिसमधून तुम्हाला योग्य ती माहिती भेटेल. अ, ज्यांना काय माहीत नाही त्यांच्याकडे जर तुम्ही माहिती मागाल तर नक्कीच चुकीची माहिती भेटेल. तर माझी तुम्हा सर्वांना विनंती असेल, आम्ही ज्या पद्धतीने काही अपडेट असतात तर यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवतोय. ही प्रक्रिया कंटिन्यू आम्ही चालूच ठेवू, परंतु तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर नक्कीच ऑफिसमध्ये येऊन टीम मेंबर्सला भेटा असं मला वाटतं.
शंभर टक्के आपले सभासद आहेत, त्यांना प्रत्येकाला अधिकार आहे माहिती जाणून घेणं. काही चुकीची माहिती कानावर माहिती चुकीची तुम्हाला काय मिळाली, बरोबर मिळाली, त्याची शहानिशा करणं हे तुम्ही येऊन ऑफिसमध्ये करू शकता.
आणि प्रश्न विचारणं देखील.
तुम्हाला सांगितलं ते नीट बोलत नाही, बोलायला देत नाही, असं काही नाही. ऑफिस आमचं भरलेलं असतं, इथे ऑफिस संध्याकाळचं भरलेलं असतं, लोक येतात, त्यांच्या शंका असतात, माहिती घेतात, सगळं काय करतो. तुम्ही इकडे फिरकणारच नाही. वेळोवेळी आम्ही सांगितलेलं आहे, या इथे बसा, बोला आणि मग अनुभव घ्या आणि मग लोकांना सांगा सोसायटी किंवा सोसायटीचे पदाधिकारी तुमच्याशी कशी वागतात. तर पुन्हा एकदा विनंती, आपलं पहिलं टार्गेट आहे नाईन्टी टू लोकांना खाली करायचं, त्यानंतर आपल्या बाकीच्या गोष्टी आहेत, आपण प्रायोरिटी ठरलेलं आहे त्याप्रमाणे करणार आहे. बिंदास राहा, शांतादुर्गा देवीची आपल्यावर कृपा आहे आणि त्या कृपेमुळे आपण सगळ्या एवढ्या अडचणींमधून बाहेर निघालेलो आहे. आणि यापुढे सुद्धा जे अडचण करणार आहेत किंवा त्यांच्या काही मनामध्ये हा प्रोजेक्ट होऊ नये त्यांनासुद्धा ते सुबुद्धी देऊ आणि हा प्रोजेक्ट पूर्ण होईल ही अपेक्षा आणि ते होणार हे निश्चित. कारण आमच्या कमिटीची आणि आपल्या जे परिश्रम घेतलेले आहेत, आपल्या सभासदांनी जो त्रास सहन केलेला आहे त्या तो मार्गी लागणार, त्याचं जे चीज आहे ते नक्की होणार, त्यामध्ये शंका नाही. तो व्हिडिओ जास्त लांबलेला आहे पण हे आवश्यक होतं तेवढं आपण केलं आहे.
चालेल
परत विनंती, तुमच्या शंका असल्या तर आम्हा कोणालाही येऊन भेटा ऑफिसमध्ये, आम्ही तुमचं स्वागत करू. धन्यवाद.
चालेल, thank you, thank you very much.